नेते भरतशेठ गोगावले आहेत. सर, महायुतीवर कधी तोडगा निघणार आहे?
आम्हाला आता असं वाटतं आहे या 2 ते 3 दिवसामध्ये हा तोडगा निघणं अपेक्षित आहे, कारण 15 ते 16 तारखेपर्यंत कदाचित आचारसंहिता लागेल असं चित्र आहे.
सर, पण महायुतीत तोडगा निघेल ही गोष्ट वेगळी, पण महायुतीतील काही नेते एकमेकाविरुद्ध वक्तव्य करत आहे. उदाहरणार्थ आताच अभिजित अडसूळ माध्यमाशी बोलताना सांगितलं, अमरावतीत आमचा उमेदवार राहील, आम्ही नवनीत राणाचा प्रचार करणार नाही, असे वाद वरचेवर वाढत आहे. काहीतरी बैठक महायुतीची होणार आहे का या संदर्भात?
होणार आहे. ज्यावेळेला तिकिटीचं फायनलाइज होईल त्यावेळेला ते पण होईल आणि जे काय कोण बोलत आहेत ते सगळे शांत करतील आपले मुख्यमंत्री.
गेल्या लोकसभेवेळेस आपण 22 जागेवर निवडणूक लढवली होती, पण यावेळेस भाजपकडून कमी जागा मिळण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही किती जागावर लोकसभा निवडणूक लढवणार आहात?
ते आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब ठरवतील, ते आम्हाला मान्य आहे.
काही दिवसापूर्वी तुमच्या मुलाचा सुद्धा बॅनर लागला, भावी खासदार म्हणून रायगडमधून इच्छुक आहे असं कळते आहे, खरंच तुमच्या मुलाला उमेदवारी मिळणार आहे का?
तसं नाही आहे. कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, त्याच्या युवा सेनेनी हे बॅनर लावले किंवा काय, परंतु आम्ही ह्या मताचे आहोत. आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही त्यावेळेला सांगितलं, आजही सांगतो, जो उमेदवार देतील कोणी का असेना आमच्या तिन्ही पक्षाचा, त्याला निवडून आणून देण्याची जबाबदारी आमची पण राहणार आहे. आणि ठीक आहे, तरुण वर्गाने जर त्याचं नाव सिलेक्ट केलं असेल किंवा काय, परंतु तशी काय मुख्यमंत्र्यांनी किंवा इतर कोणी ते काय डिक्लेरेशन दिलेलं नाही किंवा त्याला तसं नाही आहे. कार्यकर्त्याच्या उत्साहापोटी ते केलेलं आहे, परंतु जर उमेदवारी जर कोणाला मिळाली तिन्ही पक्षाच्या, ते निवडून आणण्याची जबाबदारी आमची.
काही दिवसापूर्वी अजित पवार मतदारसंघात आले होते रायगडच्या, त्यावेळेस त्यांनी सुनील तटकरे यांची उमेदवारी जाहीर केली होती, मग तुम्ही सुनील तटकरे यांचा तुम्ही प्रचार करणार का?
जे आम्हाला सांगितलं ना, युतीमध्ये जो उमेदवार देतील, सुनील तटकरे असो किंवा आणि कोण असो, आम्हाला जो उमेदवार देतील ते निवडून आणून देण्याची जबाबदारी आमची.
एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चांगली प्रतिमा आहे, पण काल santosh bangar यांनी शासन आपल्या दारेमध्ये अश्लील चाळे केले होते, काही त्यांना पक्षाकडून तंबी देण्यात येईल का?
चुकीचं आहे, त्याला तंबी दिली, निश्चित दिली जाईल, त्याला एकदा सुधारण्याचाही प्रयत्न केला जाईल. जसं म्हणतात ना, हाताची बोटं सगळी सारखी नाहीत, तसे काही असे काही लोकं असतात, परंतु त्यांना समज देणं हे आमचं सगळ्यांचं काम आहे. पक्षप्रतोद म्हणून आम्ही त्यांना समज देऊ आणि परत असं काय होणार नाही याची दक्षता घ्यायला हवं.
तर पण एकीकडे मुख्यमंत्री चांगली प्रतिमा अशा आमदारामुळे खराब होत आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
आहेत ना असे काय आहे हे जे काय आहे ते चुकीचं आहे आणि चुकीला कोणी समर्थन करणार नाही.
या
इव्हन आमचे मुख्यमंत्री असतील किंवा कोणी आहे, त्यांची जर चूक झाली तर सुधारण्याला संधी देऊ.
एक प्रतोद म्हणून शिवसेनेनं लोकसभेमध्ये किती जागा निवडणूक लढवा असं तुम्हाला वाटते?
जे आमच्या हिश्श्यावरती मुख्यमंत्री सगळे ठरवतील ते आम्ही सगळं ठरवू.
13 खासदार तुमच्यासोबत आहे, त्यापेक्षा जास्त.
13पेक्षा वाढवून घेऊ आणि आम्हाला ते पाहिजेल, कारण आम्हाला आमच्याकडे 22 होते, 18 निवडून आले, 13 आता आमच्याकडे आहेत. त्यातले आणखीन काही मुख्यमंत्री आपले मागतील घेतील ते आम्ही मान्य करून लढू.
विरोधक नेहमी म्हणतात भाजप हे मित्रपक्षाला गिळत आहे, असे भावना तुमच्याकडे आहे का? कारण तुमच्या सीट पण कमी.
अजून तरी आम्हाला तसं वाटलेलं नाही आहे. जेव्हा असं काय वाटेल तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू.
नक्की धन्यवाद आहे. आपण बघू शकतो हे होते भरत शेठ गोगावले. santosh bangar यांनी नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करतात, त्यांना यावेळी तंबी देण्यात येईल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन अनुप सोबत मी आवेश तांदळे, saam TV Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.